हे चंदेश चाललं चालत असतो बनत असली तर चाललं असत पण ज्या आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्र मुंबईचा विकास सुद्धा होईल ते ना चालत नाही म्हणून कधीही चंगेश मुलतानी आणि खात्या खांद्यापेक्षा आता मुंबईचा विकास हे करू शकतील त्यांच्या खांद्याला खांदा काम करू शकतो चेण चेण ना ये, ये पंकर या, या की एकनाथ शिंदे जनते भाजप आहेत नाजीराजेंची माहिती मुघलांना दिली आणि आमच्या संभाजीराजेंना संगमेश्वरला पकडलं त्यांच्यामध्ये आणि या ठाकरे बंधू आणि त्यांच्या जास्त काय फायदा फरक नाही म्हणजे संगेश मुंबईच्या नशात त्या चाललं चालत असत कोण ुर्खेवारी बनत असली तर चाललं असतं पण ज्या आदानीच्या माध्यमातून महाराष्ट्र मुंबईचा विकास सुद्धा होईल ते येणं चालत नाही म्हणून कधीही चखेश बोलताना निहापेक्षा आता मुंबईचा विकास हे करू शकतील त्यांच्या खात्याला खात्या लावून काम करू महाराष्ट्र आहे की एकनाथ शिंदे भाजपचा महापौर हे पण तर गदारच आहेत ना शिर्टेंनी संभाजीराजेंची माहिती मुघलांना दिली आणि आमच्या संभाजीराजेंना संगमेश्वरला पकडलं त्यांच्यामध्ये आणि ह्या ठाकरे बंधू आणि त्यांच्या पिल्लावडमध्ये जास्त काय फरक नाही